नमस्कार. सध्या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे तर्फे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीससाठी एक मोठे अपडेट आले आहे. ती काय अपडेट आहे ते बघूया आपण. सध्या हॉल तिकीट आलेलेच आहे, पण त्याबरोबर त्यांनी अजून एक अपडेट किंवा अजून एक सूचना कोणती दिलेली आहे विद्यार्थ्यांसाठी, ती इथे एक नवीन नोटिफिकेशन आलेलं आहे. इथे बघूया आपण. महाटेट दोन हजार पंचवीस प्रसिद्ध निवेदन, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परिषद टी ई टी दोन हजार पंचवीस प्रवेशपात्राबद्दल हे त्यांनी दिलेलंच आहे, पण त्याबरोबर अजून कोणती न्यूज आहे की त्यांनी स्प्रेड केलेली आहे ती बघूया आपण. त्यांनी एक प्रसिद्ध निवेदन दिले आहे. शासन निर्णय दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार तेरानुसार शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टी ई टी दोन हजार पंचवीस परीक्षेचे आयोजन रविवारी तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले आहे. तरी महाराष्ट्र शिक्षक पात्रता परिषद महा टी ई टी दोन हजार पंचवीस परीक्षेच्या योजनेची कार्यवाही सुरू असून परीक्षेस प्रविष्ट उमेदवार परीक्षेचे परीक्षेचे प्रवेशपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या या ही वेबसाईट दिलेली आहे त्यांनी या अधिकृत संकेतावर दहा बारा दोन हजार पंचवीस ते तेवीस अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. उमेदवारांनी प्रवेशपत्राची ऑनलाईन प्रिंट काढून घ्यावी. प्रवेशपत्र विहित मुदतीत प्राप्त करून न घेतल्यास त्यांची सर्वस्वी जबाबदारी संबंधित उमेदवारांची राहील. तर मित्रांनो, इथे एक हॉल तिकीट संबंधी त्यांनी एक परिपत्रक काढलेलं आहे. दहा अकरा ते तेवीस अकरापर्यंत हॉल तिकीट अवेलेबल असणार आहे. अजून काय महत्त्वाची अपडेट आहे ते बघूया आपण. या परीक्षेची माहिती असणार आहे. तर प्रवेशपत्र दिलेलं आहे कधीपर्यंत, दहा अकरा दोन हजार पंचवीस ते एक तेवीस अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत काढण्यात येईल. त्यानंतर शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक दिनांक आणि वेळ दिलेला आहे. रविवार तेवीस अकरा दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजून तीस मिनिटाने ते तेरा वाजून म्हणजे एक वाजेपर्यंत. आणि शिक्षक पात्रता परीक्षा पेपर दोन दिनांक आणि वेळ दिलेला आहे, रविवारीच आहे तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी चौदा वाजून तीस मिनिटाने ते सतरा पी एमपर्यंत म्हणजे अडीच ते पाच वाजेपर्यंत हा पेपर असणार आहे. त्यानंतर हॉल तिकीट काढण्यासाठी प्रवेशपत्र डाउनलोड करा या वेबसाईटवरती राईट साईडला क्लिक करायचं. नंतर आपलं युजर नेम आणि पासवर्ड जो की आपण फॉर्म भरताना टाकला होता आणि हा कॅप्चा व्यवस्थित टाकून इथे लॉग इन करून आपलं हॉल हॉल तिकीट इथे डाउनलोड करून घ्यायचं. इन केस जर हॉल तिकीट काढताना फॉरगेट पासवर्ड करून देखील काही प्रॉब्लेम किंवा काही त्रुटी येत असेल तर आपण हेल्पलाईन नंबर इथे खाली बघू शकता.